उत्कृष्ट पद्धतीने चालू होतं, ते रोखून त्या रस्त्याच्या कडेला तो ठेकेदार तिथली माती काढायचा, बाजूला ठेवायचा, 4 दिवसांनी परत ती माती तिकडेच भरायचा. 5 किलोमीटरसाठी तब्बल 20 कोटीचा निधी केंद्र सरकारने मंजूर केला. म्हणजे एका किलोमीटरसाठी जवळपास 4 कोटीचा निधी. मग एका किलोमीटरसाठी 4 कोटीचा निधी आल्यानंतर तो रस्ता कसा झाला पाहिजे? पण सोयीस्कररित्या ठेकेदारांनी अधिकारी त्याच्याकडे दुर्लक्ष करत होते. हा आपला राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा एजेंडा होऊ नये म्हणून दोन्ही गावचे सरपंच, ग्रामपंचायतचे सगळे सदस्य, तिथल्या लाईनचे सगळे व्यापारी आणि स्थानिक गावकरी आम्ही एकत्रित केले आणि ते काम बंद केलं. अधिकाऱ्यांना यावं लागलं, पोलीस स्टेशनवाले आले, महसूलचे प्रांत साहेब आले, ठेकेदाराला तिथं बोलवलं आणि त्यांची चूक काय आहे ती त्यांच्या निदर्शनास तिथं आम्ही आणून दिली. ती आणून दिल्यानंतर त्यांच्यामध्ये सुधारणा झाली. त्या हायवेच्या कामामध्ये दर्जेदारपणा आला. जिथं चुकीचं काम झालं असेल ते परत रेक्टिफाय करून ते काढून परत आम्ही पुन्हा ते करू. हे त्या आंदोलनाचं यश मिळालं. गुंजवाडीकर म्हटले की तुम्ही जर उतरले तर निश्चित प्रकारे आमचा रस्ता चालू होऊ शकतो. म्हणजे का नाही होणार? अहो, या तालुक्यामध्ये जिथे जिथे रस्ते खराब असतील, एखादी मंत्र्याचा दौरा असेल, मुख्यमंत्री येणार असेल किंवा एखादा मोठा कार्यक्रम असेल तर आपत्ती व्यवस्थापनासाठी PWD कडे एक मोठ्या प्रमाणामध्ये राखीव निधी असतो. तो निधी एखाद्या रस्त्यावर खड्डे बुजवण्यासाठी आपण खर्च करू शकतो, हे त्यांच्या लोकांच्या निदर्शनात मी आणून दिलं. दुसऱ्या दिवशी जेव्हा आंदोलन केलं तेव्हा रविवार होता. ते म्हणले अधिकारी सुट्टीवर असेल. म्हणजे दिवसभर आम्ही बसून राहू, असून असून कुठे असणारे अधिकारी, ते इथं आलेच पाहिजे आणि रस्ता कसा होत नाही ते आम्ही बघून दाखवतो. ग्रामस्थांनी साथ दिली, मोठ्या प्रमाणामध्ये तिथं आले, सगळे कार्यकर्ते युवक संघटनेमध्ये आले आणि आम्ही रस्त्यावर ठाण मांडून बसलो. PWD चे सक्षम अधिकारी जोपर्यंत लेखी आम्हाला आश्वासन देत नाही की उद्यापासून हा रस्ता चालू होणार नाही, तोपर्यंत आम्ही उठणार नाही. म्हणून ते सगळे अधिकारी तिथं आले, महसूलचे तहसीलदार आले, पोलीसवाले पण आले. त्यांनी आम्हाला लेखी हमी दिली. तलाठ्यांनी आणि पोलिसांनी त्याच्यावर स्वाक्षरी केली, साक्ष म्हणून. त्यांनी हे निवेदन दिल्यानंतर आम्ही आंदोलन सोडलं. दुसऱ्या दिवशी रस्ता चालू झाला. आपल्या आंदोलनाचं यश आलं का नाही? म्हणून काही मंडळींच्या पोटात दुखायला लागलं.
ताबडतोब एवढे लोक तिथं आंदोलन करत असताना सुद्धा त्यांनी काही निवडक मंडळी जी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या संघटनेमध्ये ताकदीने काम करतात अशा मंडळींवर गुन्हा दाखल करण्याचं काम पोलीस स्टेशनच्या माध्यमातून झालं. लोकांना बोलून घेतलं, अटक करून तुम्हाला जामीन करू असे 2-3 आमच्या मंडळी बोलवले. त्यांचा मला फोन आला, मी त्या दिवशी पुण्यामध्ये होतो. दुसऱ्या दिवशी SP साहेबांना फोन केला आणि SP साहेबांना सांगितलं हा काय प्रकार आहे. त्यांनी सांगितलं आता आम्ही एक नवीन धोरण आखलेलं आहे, रस्त्याचं काम चालू असताना एखाद्या पक्षाने किंवा कोणी जर ते रोखलं आणि रस्ता रोको केलं आणि ठेकेदाराला जर धमकवलं त्याच्यावर थेट गुन्हे दाखल करण्याचे आदेश आम्ही दिलेले आहेत. आम्हाला नॅशनल हायवेच्या चौपदरीकरणामध्ये वाईट अनुभव आलेला आहे. त्या ठेकेदाराला कोणी धमकी दिली हे आपल्या सगळ्यांना माहित आहे. मी SP साहेबांना म्हटलं, साहेब आम्ही चालू काम बंद केलेलं नाहीये, आमच्या आंदोलनाने बंद काम चालू झाले, मग समाजासाठी आम्ही जर करत असेल तर आम्ही गुन्हेगार का? त्यांनी पण खाजगीत कबूल केलं, मग ते झालं ते चुकीचं झालेलं आहे. म्हणून पोलीस अधिकाऱ्याने त्यांनाही सांगितलं की गुन्हे जरी दाखल झाले असतील तर यांना मदतीची भावना आपली सगळ्यांची असली पाहिजे. मी त्यांना कार्यकर्त्यांना सांगितलं आपण सगळेजण एकदम जाऊ, पोलिसांसमोर हजर होऊ आणि पोलिसांसमोर हजर झाल्यानंतर आपण जामिनासाठी जाऊ. आंदोलनाच्या वेळेस काय भावना होत्या लोकांची, ती काय राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची नव्हती, सर्वसामान्य नागरिक तिथं बोलत होते. ते म्हणाले रस्त्याचं काम चालू करण्यासाठी जर एखाद्या लोकप्रतिनिधी किंवा ठेकेदाराला कमिशन पाहिजे असेल तर आम्ही लोकवर्गणी काढतो आणि त्यांना ती द्यायची आमची तयारी आहे. कोणाला किती कमिशन पाहिजे असेल ते आम्हाला सांगा, आम्ही तिथे देतो. ते म्हणाले आमच्या सुखदुःखामध्ये अनेक पुढारी येतात, चांगल्या कार्याला येतात, मैतीला येतात, दशकरीला येतात, आमच्यावर प्रेम दाखवतात, हे चांगलं आहे. पण खरंच जर तुमचं आमच्यावर प्रेम असेल तर आमचा रस्ता करा ना. त्या रस्त्यावर आमची 2 लेकरं खलास झाली आणि ते मुलं मेल्यानंतर त्याच्या दशकरीला येऊन जर तुम्ही प्रेम दाखवणार असेल तर हे प्रेम काय कामाचं नाही. खरं प्रेम आमच्या विकासासाठी तुम्ही खर्च करा. हे कोण म्हटलं? राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा कार्यकर्ता नाही म्हणाला, सर्वसामान्य ग्रामस्थ जर त्याचा राजकारणाशी काय घेणं देणं तो बोलला. त्याच्या 2 दिवस आधी पण पिंपरी पेंढरला आपण तिथले ग्रामस्थ काय म्हणाले ते आपण पाहिलं. तिथल्या चालू रस्त्याचं काम या लोकप्रतिनिधी बंद पाडलं आणि मी भूमिपूजन केलं नाही तर तू चालू कसं काय केलं असं त्याला दम दिला. लोक एकत्रित आली, ठेकेदारांनी सांगितलं की हे काम जिल्हा परिषद मधलं आहे, मला वर्क ऑर्डर मिळालेली आहे. संबंधित जिल्हा परिषदच्या सदस्याला मी जेव्हा विचारलं तुम्हाला वर्क ऑर्डर मिळाली, काम चालू करा. अहो भूमिपूजन त्यांनी पण नाही केलं. म्हणजे खोट्या परिस्थिती आणि खोट्या हव्यासासाठी काही मंडळी कशा पद्धतीने वागतात ते पिंपरी पेंढराच्या ग्रामस्थांच्या समोर उघड झालं. ती लोक एकत्रित आली आणि त्यांनी असं सांगितलं हे सगळं कमिशनसाठी चालू आहे, कमिशन लागतंय तर आम्ही लोक वर्गणी काढतो, यांना कमिशन देतो, पण बाबा रे आमचं काम थांबवू नका. म्हणजे काय चाललंय आपल्या तालुक्यामध्ये? लोकांच्या मनामध्ये आता काय भावना आहे ते आपण पुढे पाहतोय ना. माझ्यावर गुन्हा दाखल झाला, मी काय कुठल्या तलाठ्याला मारहाण केलेली नाही, मी काय नगरपालिकेच्या सीओला मारहाण केली नाही. कायदा सुव्यवस्था बिघडेल म्हणून पोलिसांना आरेरावी करून त्याला गलिच्छ भाषेत शिव्या दिलेल्या नाही. मी जनहिताच्या कामासाठीच पुढे आलेलो आहे. पण माझ्या सगळं काही जे तिथले नेतृत्व करणारे लोक आहेत त्यांच्यावर गुन्हा दाखल झाला. पण वाईट मला असं वाटतं की एक 65 वयाचा, जे माझ्या वडिलांच्या वयाचे आहेत, त्याची तब्येत बरी नसते, त्यांना हार्टचा त्रास आहे, असे आदरणीय तानाजी शेठ वारुळे यांच्यावर पण गुन्हा दाखल झाला. का करायचं कारण त्यांच्यावर गुन्हा दाखल? आम्ही आहेत ना सगळे, आम्ही ज्यांनी आंदोलन केलं ते. मी ताना शेठची जाहीर माफी मागतो इथं की आमच्या या आंदोलनामुळे तुमच्यावर गुन्हा जरी दाखल झाला, पण ताना शेठ म्हणले करा गुन्हा दाखल, माझा नातू पण या रस्त्यात खलास झालाय, त्याच्या उतरा म्हणून मी हे करणारच. ही भावना एका ज्येष्ठ नागरिकांनी तिथं व्यक्त केली. ही काही साधी बाब झाली? अख्ख्या तालुक्यामध्ये उठाव झाला, सगळीकडून राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये आणि सर्वसामान्य जनतेमध्ये ते सगळं बाहेर यायला लागलं. शेवटी आपले जे नेते आहेत शरदचंद्रजी पवार साहेब यांना याच्यामध्ये लक्ष देणं, त्यांना असं वाटलं की आपले हे कार्यकर्ते त्यांचा सांभाळ आपण केला पाहिजे, आपल्याला अतुलच्या आणि त्यांच्या सर्व सहकार्याच्या मागे उभं राहायला पाहिजे. SP साहेबांना त्यांचा फोन झाला. SP साहेबांचा काल रात्री 11 वाजता मला फोन आला. ते म्हणले आमदार आम्हाला तुम्हाला काही त्रास द्यायचा नाही, तुम्हाला पूर्णपणे मदत करण्याची भूमिका आमची सर्वांची असणार आहे, म्हणून प्रक्रिया किती सोयीस्कर रीतीने पार पडेल याच्यासाठी तुम्ही निश्चित प्रकारे तुम्ही पण मदत केली पाहिजे. म्हणून माझी तशी भूमिका कधीच नसते. पोलिसांना प्रशासनाला त्रास देऊन माझी राजकीय पोळी भाजायची, त्यांना वेठीस धरायचा असा माझा कारभार कधीच नसतो. उलट ज्या गावासाठी मी आंदोलन केलं त्यांचं रस्त्याचं काम चालू झालं, त्या गावातल्या सगळ्या लोकांनी त्यांचं गाव बंद ठेवलं. माझं गाव जे युरिया बुद्रुक गाव आहे त्या युरिया बुद्रुक ग्रामस्थांनी ते गाव बंद ठेवलं. आणि विशेष बाब म्हणजे गावकऱ्यांनी मला काय सांगितलं की तुम्ही तुमचा भाऊ, नातेवाईक, मित्र कुणी जामिनाला आणू नका.
आमच्या गावातले 100 शेतकरी सगळ्यांचे सातबारे काढून आम्ही तुमच्या जामिनाला येणार. आणि त्याच पद्धतीने हे सगळे मंडळी इथं मोठ्या संख्येने इथं उपस्थित आहेत. सगळीकडून उठाव झाला, रेटा चालू झाला, पक्ष नेते आपले SP साहेबांशी बोलले. शेवटी आता काय होईल काय नाही, आपल्या पक्षाच्या आणि नेत्याच्या दबावाखाली शेवटी प्रशासन आणि पोलीस अधिकाऱ्याला झुकावं लागलं आणि त्यांनी तब्बल फक्त आम्हाला सगळ्यांना एका नोटिशीच्या द्वारे त्यांचा एक माणूस येऊन वकील साहेब आमचे मध्यस्थी करत होते, त्यांच्याकडे देऊन म्हणाले पाहिजे तर कोर्ट तुमच्या दारात आणू, पण तुम्हाला आम्ही कोर्ट समोर हजर करणार नाही, तुम्हाला या नोटिशीद्वारे आम्ही तुम्हाला मुक्त करतो.
अतुल सेठ आगे बढ़ो, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा.
ही ताकद आपल्या सर्वसामान्य जनता आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या संघटनेच्या कार्यकर्त्याची आहे. ही ताकद लोकशाहीची आहे. एखादा हुकुमशाह आला आणि कुठल्या प्रकारे जर दडपण्याचा प्रयत्न केला तर भारतातली लोकशाही अजूनही जिवंत आहे. ही ताकद आपण आज दाखवून दिलेली आहे. म्हणून हा सोंगाड्या हुकुमशाहाचा निषेध करण्यासाठी तुम्ही सर्वजण इथं मोठ्या संख्येने इथं उपस्थित झालात. मी खरं तर तुमचा सर्वांचा मनपूर्वक आभार मानतो. गुन्हा दाखल झालेला आहे, केस अजून त्यांनी संपुष्टात आणलेली नाही, पण चार्जशीट दाखल करत असताना त्या तपासामध्ये पूर्णपणे मदत करून कशा पद्धतीने हे सगळं डिसमिस होईल असा शब्दही स्वतः SP साहेबांनी आम्हाला दिलेला आहे. मी SP साहेब आणि त्या सर्व पोलीस अधिकाऱ्यांचा मनपूर्वक आभार मानतो की त्यांनी सत्कार्याच्या बाजूला राहून त्यांनी आपल्या सर्वांना मदत करण्याच्या भावनेतून चांगल्या पद्धतीची मदत केली. मी सगळ्यात माझे तालुका अध्यक्ष पांडुरंग पवार साहेब, गटनेते शरद लेंडे साहेब आणि अनेक सर्व त्यांचे सहकारी आदरणीय दशरथ पवार साहेब असतील, गुंजवाडी ग्रामस्थ आणि जुन्नर तालुका आणि जुन्नर शहर मधल्या तमाम राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या संघटनेचा मी मनपूर्वक आभार मानतो. आपली एकजूट अशीच ठेवून भविष्याच्या कालावधीमध्ये शेतकऱ्याच्या नंदनवन करण्यासाठी निश्चित प्रकारे भविष्यात आपली ताकद अशीच पद्धतीने आपण दाखवून देऊया, एवढंच मानस मी या पद्धतीने करतो. मी तुम्हाला सर्वांना विनंती करतो की न्यूज चॅनलवाल्यांना आणि बाकीच्यांना कायद्याच्या बाबतीत काही टेक्निकल पॉइंट्स असतील ते निवृत्ती शेठ घोडके इथं 2 मिनिटात सांगतील.
आणि त्यानंतर आपण सर्वांनी शांतते पद्धतीने सर्वांनी घरी जावं. तुम्ही सर्वजण इथं पुन्हा एकदा मी तुमचं किती जरी आभार मानलं तरी थोडा आहे. समाजासाठी बेनके साहेबांनी त्यांचं जीवन व्यतीत केलं. त्यांची तब्येत बरी नसती, पण समाजामुळे हे सगळ्या गोष्टी झाल्या. पण समाजाने पण परिवाराला मोठं केलं, हे दायित्व मी वैयक्तिक कधी विसरू शकणार नाही. पराभव हो, विजय हो, पण समाजाची नाळ आणि समाजाच्या उन्नतीसाठी जे ज्या गोष्टी करायला लागेल ते करण्याची माझी तयारी आहे. असे किती गुन्हे दाखल करा, जेलमध्ये पाठवा, पण मी काय आता स्वस्थ बसणार नाही. आणि समाजाच्या या पाण्यासाठी, शेतीसाठी, आपल्या तरुणांच्या रोजगारासाठी मी कायम कटिबद्ध आहे, एवढंच या निमित्ताने सांगतो. येत्या 27 जानेवारीला आपण आपलं ब्लुमिंगडेल इंटरनॅशनल स्कूल जे आहे इंग्लिश मिडियम, तिकडं मोठ्या प्रमाणामध्ये नोकरी महोत्सव भरतोय. त्या नोकरी महोत्सवामध्ये 625 कंपनीचे प्रतिनिधी तिथं येणार आहे. त्याच दिवशी जवळपास 2000 तरुण तरुणींना नोकरी मिळेल आणि वर्क ऑर्डर त्याच्या हातात दिली जाईल. त्या पद्धतीची उपाययोजना आपण सगळ्यांनी केलेली आहे. जर यदा कदाचित 5-6 हजार तरुण तरुणी आले तर पुढच्या 6 महिन्याच्या कालावधीमध्ये या सगळ्यांनाच नोकरी मिळेल. शिक्षण नियुक्तीपत्र लगेच मिळणार, पण त्याचं रजिस्ट्रेशन आधी झालं पाहिजे. तर रजिस्ट्रेशन झालं नाही आणि ते त्यावेळेस तिथं आले तर त्यांना सॉर्टिंग करून कंपनी अलॉट करायला जरा वेळ लागू शकतो. तिथं आपण रजिस्ट्रेशन चालू केलेले आहेत. तिथल्या ब्लुमिंगडेलच्या ऑफिसमध्येच ज्याला ज्याला आपल्या निरोप घरात असेल, गल्लीत असेल, बूथमध्ये असेल, गावात असेल, मळ्यात असेल, सगळीकडे हा निरोप द्या. त्याची जाहिरात तर पेपर आणि फ्लेक्स बोर्डच्या माध्यमातून होणारच आहे. पण हे करण्यासाठी आपल्या तालुक्यातल्या तरुणांना मोठ्या प्रमाणामध्ये रोजगार उपलब्ध होईल याच्याकरता राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचं हे कार्य आहे. आणि या सगळ्या कार्यासाठी खुद्द आपले नेते शरदचंद्रजी पवार साहेब यांनी मला दिल्लीला बोलून ही मोठी मदत केलेली आहे. म्हणजे सत्कार्याच्या बाजूने एक विश्वासाचं नातं आणि तालुक्याला भरीव दिशा देण्याचं काम आजपर्यंत राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने केलेलं आहे. आणि तेच कार्य 27 जानेवारीला आपण सर्वजण आपल्या सगळ्यांच्या सहकार्याने करणार आहोत, एवढंच या निमित्ताने सांगतो.